अहो लय भारी, लय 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 भारी.
साईराम. तळ्यात कडाच्या वहिनी तसं नाही, उडी मारायचे मळ्यात. हो ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. कसं वाटतंय ते? नग बाई शी, नका धरू, असं धरून उडी मारतो. हा रेडी साईराम. तळ्यात मळ्यात, बरोबर मळ्यात. ए शांताबाई आल त्या तोंडावर बर का. हा रेडी साईराम. तळ्यात मळ्यात मळ्यात नाही ना. हा रेडी मळ्यात. हा रेडी तळ्यात, बरोबर रेडी तळ्यात. काय होतंय? नाही ना. हा रेडी मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हित ना जावा कडकड ना, जाऊ द्या, उगाच जीवाला ताप नको माझ्या. बिचारी तुमच्यामुळे गेली ती, तुम्ही त्यांना आउट केलंय. रेडी साईराम. लक्ष द्या थोडं इकडे, ते मॉनिटर पुन्हा दाबतील अजून. हा रेडी तळ्यात, बरोबर वहिनी. हा रेडी तळ्यात. हे सुधारले की मला वाटतं हे प्रॅक्टिस करून आलेत बरं का. माझा आज कार्यक्रमच करणार आहे तुम्ही लोक नक्की सगळी प्रॅक्टिस. सारखं वहिनी इकडं कोणी घेतली म्हणजे साडी? साडी कोण दिली?
मिस्टरांनी.
तुम्ही ननंदीकडे म्हणले का आता?
पैसे त्यांनीच दिलेत ना.
मग ते ननंद दुकानात विकत घेतात का कोण? सांगा बरं वहिनी. हा सांगा की नाही. बरं मग खरं आहे ना, उगाच कशाला खोटं बोलायचं. बरं आहे ना वहिनी सगळं? लक्ष द्या दोघींकडे. रेडी मळ्यात. मग लोकांची साडी घातल्यावर असंच होणार की. आणि बिगर पै देऊन आणली त्यानं, माहित आहे का? मग काय वहिनी टाटा गेली बिचारी एकदाची. रेडी तळ्यात, बरोबर वहिनी. मळ्यात, बरोबर तळ्यात. वहिनी जपून बरं का, टेम्पो पलटी आहे. रेडी तळ्यात. हा तुम्ही जावा बाया, तुमचा का मेळ बसन. हा रेडी मळ्यात, बरोबर मळ्यात नाही. हा साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात. समजा वहिनी तुम्हाला सोफा मिळाला तर, सोफा मिळाला तर पहिलं बक्षीस नको? हो नाही मिळाला तर
मस्त वाटेल,
मस्त वाटेल ना. आणि नेकलेस मिळाला तर
लय भारी वाटेल, लय भारी वाटेल.
बाई मग आजचा भाऊ 97 आहे माहिती आहे का? मजुरी सहित 1,07,000 रुपये जाते 10% पकडलं तर. रेडी तळ्यात.
सर सोपा बघा आणि खाली जावा. गेले तुम्ही. आता कुठे आहेत बघा. काय म्हणलं होतं वहिनी मी?
तळ्यात.
तुम्ही मळ्यात गेलेत. सोफ्याकडे बघून चालले. लय मस्त वाटलं बाई. तुम्ही पण गेले सरका इकडे जाऊ द्या. हा या वहिनी. येस. काय नाव माऊली म्हणले तुमचं? मनीषा. कुठनं आलात? माडा. काय करतात साहेब?
CC camera बसवतात.
CC camera, CCTV. बाई तुम्हाला लावलं का नाही CCTV घरात?
नाही.
नाही लावलं. लावायला पाहिजे किंवा. कसं कसं लग्न झालं?
5 मध्ये.
5 मध्ये? कधीच्या 5 मध्ये?
2005.
2005. ओके. बरं आहे सगळं? भांडणं बिंडणं काय प्रगती?
छान आहे, छान प्रगती.
लक्ष द्या यांच्याकडं. रेडी? मळ्यात तळ्यात ह्यांना घालवायचं आहे. रेडी? तळ्यात. हा त्या कडचे गेले. जावा. माझं लक्ष आहे. एक माणूस ठेवलाय तुमच्या मागं. तुम्हाला लय भारी वाटलं ना ते गेल्यावर. सारखं इकडं ह्यांना घालू आता. हा रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. तिकडे लागलाय सेल, ते आहेत मस्त आणि इकडं व्यस्त. कुठून? इथून गेली बिचारी, माहिती आहे ना त्यांना काय म्हणत नाही. रेडी? तळ्यात. बरोबर. मळ्यात. बरोबर वहिनी? तळ्यात. समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर छान, आणि दुसरं ह्यांना मिळलं तर?
तरी पण छान.
ह्यांना ओळखता का तुम्ही? कोण आहेत त्या?
ते मावस भावाची बायको.
तुमच्या कोण आहेत?
मावस भावाची नाही, मावस
काय काय? हा
भावाच्या बायकोची भाऊजाई.
बायकोची भावजाई आहे. हा मग तुमची कोण आहे?
माझी बहीण आहे.
हे तुमच्या कोण आहे?
नंदेच्या मिस्टरच्या आत्याची सून.
अरे मी पहिल्यांदा असलं ऐकतोय येण्यासारखं. ती भावजाई मावस भावाच्या बायकोच्या.
मावस भावाच्या बायकोची भाऊजाई.
आणि तुमची?
बहीण.
आणि तुमची ही कोण आहे? नाही नाही नाही, त्याच्या आधीचं नातं काय आहे? ही नाही नातं सांगा मला. हा मला नात सुधर नाही पुन्हा. अहो वहिनी खरं सांगा ना, कोण आहेत त्या?
नंदीच्या मिस्टरच्या आत्याची सून.
नंदाच्या मिस्टरच्या आत्याची सून आहे. हा बरोबर. रेडी? तळ्यात. हा चल रेडी. मळ्यात मळ्यात. या, तुम्हाला लॉटरी लागली. या. हा बस बस. तुम्ही होते गेल्या वर्षी? नाही? बरं रेडी. तळ्यात. कुठं राहता तुम्ही? माड्यात राहता. बाकी जपानवरनं आताच आणल्या त्या कार्यक्रम माड्यात म्हणजे बाया कुठल्या माड्यातल्या येणार की आजूबाजूच्या 4-5 गावच्या. ह्या पलीकडे काय? रेडी? तळ्यात. वहिनी गजरा सुकलाय बिचारे, टेन्शन मध्ये आले, ते गोड बोलून घालवले. आता तुम्हाला घालवतो. ओके, आता तुमचा नंबर. मी हलवतो, कमी नका करू. हा रेडी वहिनी? तळ्यात पुढे आहे बरं का, मळ्यात कुठे आहे?
माग.
माग. रेडी? मळ्यात. हे सगळं मी सांगितलं तर तुम्ही आउट होणार. रेडी? तळ्यात, बरोबर. मळ्यात, तळ्यात. तुम्ही पण मळ्यात ना झालेत का? रेडी? तळ्यात. होय. हा मळ्यात मळ्यात. हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात, बरोबर. तळ्यात गेल्या, गेले हो बिचारी, तुमच्यामुळे आउट झाले त्या. इथं काहीतरी हे काढा, ते काढा बिचारे चावलं तर उगाच. वार आल्यावर काळजी घ्या बरं का शेजाऱ्याची. रेडी? हा मळ्यात तळ्यात, बरोबर वहिनी? करू सुरुवात. मळ्यात मळ्यात, आई काळूबाईच्या नावाने. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. हा तळ्यात. कधी मारणार का? JCB बोलवायचं उचलायला.
तळ्यातच म्हणलं होतं.
आणि त्याच्यामध्ये म्हणलेले एकदा. हा मळ्यात, बरोबर. तळ्यात, बरोबर. तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या. शिका.
बचना हसीनो ओ मैं आ गया, बचना हसीनो ओ मैं आ गया, हुस्न का दुश्मन इश्क का आशिक, हमारी अदा है यारों से जुदा। बचना हसीनो ओ मैं आ गया, सुपरहिट गाने सबको सुनाने, हमारी अदा है यारों से जुदा।
ठीक आहे.
धन्यवाद. जागाच पूर्ण होय ह्यांना. आता इकडे हात राहायला लागला तुम्ही. आता महाग नका काय टाकू बरं का, आता महाग ताडपत्री हातरायची. ओके, एक आता गाणं वाजतंय, गाणं ओळखलं की पैठणी साडी. पहिलं गाणं बघूयात.
मधनं जागा सरकवा प्लीज.
हा गाणं बघूयात पहिलं. हा नाही थांबा सुरू.